पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. संघर्ष जरी वाट्याला पक्का विचार आहे, कोटी कोटी संकटे झुकवाया आपला प्रहार आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान. स्वाभिमान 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 स्वाभिमान. निशाणी आपली लढवय्यांची, दहाड दुःखाच्या संहाराची. पदरी आले जरी का काटे, वृत्ती आपली उद्धाराची.
रत्नागिरीमध्ये बदललेली परिस्थिती जिल्ह्यामध्ये ही आपल्याला वर्तमानपत्रातून किंवा आपल्या व्हॉट्सॲपवर किंवा आपल्या मोबाईलवर दिसत असेल. शिवसेना काय अवस्थेमध्ये आहे आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आज किती पुढे निघालेला आहे हे आपल्याला मागच्या वर्षभरात आपल्याला कळलं असेल. असं काय घडलं महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने, असं काय केलं की तुम्हाला आज एवढ्या मोठ्या जाहीर सभेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे इथे राणे साहेबांना ऐकायला जमलात? काय घडलं असं 8 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये की हा सगळा जनसमुदाय, हा एवढा मोठा जनसमुदाय संगमेश्वरमध्ये एकत्रित करणं ही काय सोपी गोष्ट नाही. म्हणून मी बापू सुर्वे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण का संगमेश्वरमध्ये एवढ्या मोठ्या जाहीर सभा होत नाही. शिवसेनेचा मंडप पण अर्धा असतो, खुर्चीवर बसवणारे पण कुठून तरी आणलेले बसून ठेवलेले असतात. पण ही जिवंत लोक आज माझ्या समोर बसलेले आहेत, जिवंत.
बदललेली परिस्थिती बघा. खासदार येतात इकडे संगमेश्वरमध्ये, प्रत्येक गटामध्ये बैठका करतायत. कुठे 14 लोक, कुठे 27 लोक, कुठे 56 लोक. खासदाराला ऐकायला आता कोण बसत नाही. त्यांनाही कळलेला खासदार काय करू शकत नाही, निकामी आहे, बेकार आहे, स्वतः बेरोजगार आहे, तो बेरोजगारांना काय देणार? हा फक्त राणेंवर टीका करू शकतो, खालच्या थराच्या शिव्या देऊ शकतो, खालच्या थराला जाऊन टीका करू शकतो. त्याच्या पलीकडे हा खासदार आता जो आहे तो कोकणासाठी उपयोगाचा नाही, हे तुम्हाला 5 वर्षात लक्षात आलं असेल. त्या पार्लमेंटमध्ये जाऊन मागणी कुठल्या केल्या? संगमेश्वरचं तरी एकदा तरी नाव घेतलं का? संगमेश्वरला काय पाहिजे, बेरोजगारांसाठी काय पाहिजे? निसर्गरम्य आमचा तालुका, निसर्गासाठी, पर्यटनासाठी इथे पर्यटन फोफावेल, पर्यटनाला वाव आहे, अशी कुठली मागणी केली का? आजपर्यंत महामार्गाचं तुम्ही सगळीकडे बघा, आजूबाजूला संगमेश्वरच्या या बाजूला तुम्हाला महामार्गाचं काम दिसेल, संगमेश्वरच्या त्या बाजूला दिसेल, मग संगमेश्वरमध्ये का दिसत नाही? हे आपण कधीतरी विचारणार आहोत की नाही? आजूबाजूला संगमेश्वरच्या आजूबाजूला महामार्गाचं काम दिसतं, फक्त आम्हाला संगमेश्वरमध्ये का दिसत नाही? उद्योग धंदे तर सोडूनच द्या, ह्यांनी कधी मागणी सुद्धा केली नाही. अरे राणेंना शिव्या देऊन जर इकडच्या बेरोजगारांना नोकरी मिळणार असेल, रोज दिवस रात्र शिव्या घाल, मला काही फरक पडत नाही, पण माझ्या इकडच्या बेरोजगारांना नोकरी मिळाली पाहिजे. इकडे तरुण मुलांना इथे हाताला रोजगार पाहिजे, त्याच्यासाठी कधीतरी मागणी केली, असं मी कधीतरी माहिती काढली तर एक मागणी संगमेश्वर तालुक्याचा एक उल्लेख या खासदारांनी केलेला नाही. काय म्हणून मतं द्यायची? इकडच्या शेतकऱ्यांसाठी कधी एक मागणी केलेली मला आठवत नाही, मग काय म्हणून निवडून द्यायचं? अहो 25 वर्ष आपलं सडली, 25 वर्ष आपण यांना सत्ता दिली. ते उद्धव ठाकरे सांगतात ना, 25 वर्ष आम्हाला सडवलं बीजेपीने. अरे सडवलं तुम्हाला, आमच्या कोकणाला का सडवताय? 25 वर्ष खालपासून वरती, आता सगळी सत्ता त्यांच्याकडे आहे. ग्रामपंचायतीपासून खासदारापर्यंत, पालकमंत्र्यापर्यंत सगळी सत्ता या शिवसेनेकडे आहे. मग असं काय घडलं वेगळं? काय मिळालं तुम्हाला 25 वर्ष? हे कधीतरी तुम्ही विचारणार आहेत की नाही?
अहो, आमच्या संभाजी महाराजांचं स्मारक इकडे आहे, स्मारक. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करतात, ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर राजकारण करतात, आजपर्यंत ते स्मारक बनवायला कधी सुचलं नाही, ते धूळ खात पडलंय. नीलेश राणे गेला होता धूळ साफ करायला आणि सांगितलं, नीलेश राणेच इकडे सर्वात मोठं भव्य स्मारक बांधेल छत्रपती संभाजी महाराजांचं. यांची अवकात नाही, फक्त छत्रपतींच्या नावावर राजकारण करायचं. अरे बाजूला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, कधी वाटलं नाही. आता 18 तारखेला उद्धव ठाकरे येत आहेत संगमेश्वरला, असे लांब लचक हात करणार आणि सांगणार मी माझ्या घरी आलोय. हा साला दोनदा घरी येतो स्वतःच्या. हा वर्षभर याला संगमेश्वर सुचत नाही. हात लांब लचक करणार आणि सांगणार मी माझ्या घरी येतोय. घरी स्वतःच्या 2 दिवस जातो का? वर्षातून 2 वेळा. अहो काय दिलं शिवसेनेने विचारा कधी. आज सगळी सत्ता त्यांच्याकडे आहे. अहो इकडचा पंचायत समितीचा उपसभापती शिक्षकांकडून 500 रुपये घेतोय. हे साले वर्गणी चोर, हे तुम्हाला काय देणार? शिक्षक वैतागलेत की बघा साहेब 500 रुपये घेतोय उपसभापती. हे सगळे अडाणी आले सत्तेवर. तुमचा खासदार पण नॉन मॅट्रिक आहे, 10वीत 2 वेळा फेल झाला. अशिक्षित होणं म्हणजे काय गुन्हा नाही, पण अशिक्षित खासदार असणं गुन्हा आहे. खासदार कसा पाहिजे? मी स्वतःच काय बोलणार नाही, मी स्वतः त्या रांगेत बसत नाही, मी कोण मोठा माणूस नाही, मी सामान्य माणूस आहे. फक्त राणे साहेबांचा मुलगा म्हणजे मी मोठा झालो नाही, मी सामान्य तुमच्या मधलाच एक आहे, तुमच्या मधलाच एक राहणार. पण हे खासदार म्हणून जी नावं होऊन गेली, आज विचार करा ती नावं कुठली आहे आणि हा कोण आहे? मीटर चोर. हा खासदार किती बोगस आहे तो तुम्हाला सांगतो. 3,65,000 खासदार कमवतो असं दाखवलं. ह्याचा पगार महिन्याला 1 लाख, खासदाराला पगार मिळतो 1 लाख, वर्षाचे 12 महिने करा 12 लाख. 2-3 प्रॉपर्टी आहेत, बँकेमध्ये पैसे आहेत, त्याचं इंटरेस्ट सगळे मिळून 24 लाख. दाखवले फक्त 3.5 लाख, 3,65,000. आम्ही आक्षेप घेतलाय. तुम्हाला राणेंच्या प्रॉपर्ट्या दिसणार. अरे राणेंनी प्रॉपर्टी बनवली, जनतेसाठी बनवली, तुम्ही एक बालवाडी तरी बनवली काय? एक बालवाडी दाखवा, एक दुकान दाखवा या खासदारांनी बनवलेलं. नुसतं येणार, राणेंवर टीका करणार, एक तर वेडं वाकडं तोंड करणार. ह्याला आयुष्यात मला असं वाटतं लहानपणापासूनच मूळव्याध लागलाय.
मध्ये कधीतरी देवरुखात होता, कुठला तरी जंगलामध्ये करवंद खात होता. मी तेव्हाही बोललो होतो कुठेतरी, बरं झालं आजूबाजूला शिकारी नव्हता ना, तर डुक्कर समजून मारला असता. अरे खासदाराचं काम काय असतं? लोकांमध्ये मिसळ. करवंद कुठे खातोय? तुला 2019 नंतर दर महिन्याला नीलेश राणे खासदार झाल्यावर करवंद पाठवेल, खात बस. कारण का नंतर सर्वात मोठा बेरोजगार कोण असेल तर विनायक राऊत असेल या खासदारकी नंतर. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करणार, कारण का चित्र फिरलंय आता. नीलेश राणे म्हणतोय म्हणून नाही, बघा तिकडे चिपळूणच्या टोकापासून ते सावंतवाडीच्या टोकापर्यंत नीलेश राणे जवळपास 1.5 लाख मतांनी निवडून येणार असं चित्र आहे. आता शिवसेना मला थांबू शकत नाही, आता शिवसेना मला थांबू शकत नाही. त्यांना आता कळलंय, आता नीलेश राणेला आपण थांबू शकत नाही. कसा तरी नीलेश राणेला आडवं करा, कसा तरी त्याला कुठेतरी अडकवा, ह्याच्यासाठी सगळी शिवसेना आता यंत्रणा लावते, अफवा पसरवते. एक गोष्ट शोधू शकली नाही, एक गोष्ट. आता अफवा मोठ्या पसरवणार, कारण का आता शेवटचे 7 दिवस राहिलेत. हे दरोडेखोर दुसरं काही करू शकत नाही. 5 वर्ष तुमचा विकास करू शकले नाही, पण समोरचा उमेदवार किती खराब आहे, किती त्याचा तो वाईट किती आहे, एवढं दाखवायचा प्रयोग करणार. एवढे वर्ष काय सुचलं नाही. 4.5 वर्ष नीलेश राणे चांगला होता, निवडणुकीच्या तोंडासमोर वाईट झाला. मला बरं वाईट म्हटलं तरी मला काय फरक पडत नाही, पण माझ्या संगमेश्वरला आहे तिथेच का ठेवलं, माझ्या तालुक्याला आहे तिथेच का ठेवलं? एवढी मोठमोठी देवस्थानं इकडे, आमचं मार्लेश्वर इकडे, का पर्यटकांना इकडे वळावं असं वाटत नाही? का त्या पर्यटकांना वाटतं की मी दापोलीला जावं, मालवणला जावं, देवगडला जावं? अहो निसर्ग बघा आपल्या संगमेश्वरचा. हा सगळा पर्यटक हा संगमेश्वरमध्ये आला पाहिजे होता, पण आजूबाजूला पसरलेला आहे. संगमेश्वरमध्ये का नाही आला कधीतरी विचारा. अहो लाकूड तोडी होते आपल्या या जिल्ह्यामध्ये, पण एक कारखाना तरी लाकडाचा आला का? आंबा होतो आपल्याकडे, काजू होतो, कोकम होतं. अहो एक फूड प्रोसेसिंगचा एक कारखाना येऊ शकला नाही. अहो ज्याच्याने बेरोजगारी कमी झाली असती. चला प्रदूषण करणारे कारखाने नको, पण ज्याच्याने प्रदूषण होणार नाही ते तरी कारखाने आणायला पाहिजे होते, का आणले नाही? काय ना वाटतं की आम्ही 500 रुपयेच खावेत, पण कधी ते माझे 500 रुपये माझ्या तरुणांना मिळावेत असं वेतन कधी त्यांना वाटलं नाही. एकदा परिस्थिती निघून गेल्यानंतर परत डोक्याला हात लावून का उपयोग नसतो. नीलेश राणे वाईट हा कधी नागरिकांसाठी नाही, नीलेश राणे वाईट हा फक्त शिवसेनेसाठीच आहे आणि तो आयुष्यभर राहणार. मी या लोकांना स्वस्थ बसू देणार नाही. अहो माझ्या कोकणाला उद्ध्वस्त केलं, माझ्या रत्नागिरीला उद्ध्वस्त केलं, मी आयुष्यभर बघत बसायचं? अहो कशाला मी राणे साहेबांचा मुलगा आहे? मला अन्याय सहन होत नाही म्हणून मी राणे साहेबांचा मुलगा आहे आणि ह्यांना मी ठोकतच राहणार, कारण का भ्रष्टाचार मी सहन करणार नाही.
यांना ज्या भाषेत कळतं, यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेमध्येच मी बोलणार. मला दुसरी भाषा बोलायला येत नाही. झाल्या माझ्यावर केसेस, जवळपास 8-9 केसेस झाल्या, अजून 100 होऊ दे, पण मी तुमची बाजू सोडणार नाही. त्यांना मी असं सोडणार नाही म्हणजे नाही. आणि कशासाठी सोडावं? अहो विचार करा, 25 वर्ष फुकट गेली. आज एवढे मोठे लोक माझ्यासमोर बसले, ते कशासाठी बसलेत? काहीतरी नवीन आपल्याला मिळेल म्हणून बसलेत. जुनं त्यांनी सगळं बघितलं, सगळ्यांची सत्ता बघितली, सगळे नेते बघितले, सगळे बोगस निघाले, म्हणून आज त्यांना पर्याय पाहिजे. आणि पर्याय महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आहे हे आता लोकांच्याही लक्षात आलेलं आहे. हे आज उद्यामध्ये झालेला बदल नाही. हे जे 25 वर्ष तुम्ही भोगताय, या संगमेश्वरमध्ये जे तुम्ही बघितलं नाही ते सगळं दाखवायची जबाबदारी नीलेश राणेवर आहे. पण एक निवडणूक त्याच्यासाठी नीलेश राणेला जिंकावी लागेल, एक निवडणूक कोकणाला जिंकावी लागेल. बघा मी यांचा बंदोबस्त करतो की नाही, पण एक निवडणूक ही कोकणाला जिंकावी लागेल. नीलेश राणे महत्वाचा नाही, माझा कोकण महत्वाचा, माझा संगमेश्वर महत्वाचा. एकदा संधी द्या, नाही यांना आडवा केलं आणि तुम्हाला नाही दर्जेदार तुम्हाला जीवन दिलं तर नावाचं राणे सांगणार नाही. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो, अरे मी आगेच आहे, तुम्ही मागे या, मी आगेच आहे. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो की आता संधी चांगली आलेली आहे. एक संधी गेली तर 5 वर्ष थांबावं लागतं. एकदा पंचायत समितीचा सभापती बसला की 5 वर्ष थांबावं लागतं. एक आमदार निवडून गेला तर 5 वर्ष थांबावं लागतं. अशी 5-5 वर्ष करून 25 वर्ष आपली फुकट गेली. आपण सडलो इकडे. त्या उद्धव ठाकरेंना आल्यानंतर गर्दी करू नका, इथून तिथून लोक जातील, जमवतील. 18 तारखेला उद्धव ठाकरे येतील, प्रश्न विचारायची वेळ आहे, तुम्ही प्रश्न विचारा. ते नाणारचा विषय काढतील की आम्ही नाणार रद्द केला. अरे नाणार उद्धव ठाकरेंनी नाही रद्द केला, नाणार उद्धव ठाकरेंनीच आणला, नारायण राणेंनी रद्द केला. तुम्हाला 25 वर्ष हे लोक खोटं बोलत राहिली, 25 वर्ष आपली फुकट घालवली. आता एक संधी आले, देवाने एक संधी दिली आहे. मागच्या 25 वर्षामध्ये असा विरोधक त्यांना भेटला नव्हता की जो त्यांच्यासमोर गुडघे टेकणार नाही, ज्या विरोधकाला हे विकत घेऊ शकत नाही, असा एक नीलेश राणेच्या नावाने विरोधक त्यांना भेटलाय की एकच पूर्ण पडेल असा एक विरोधक आणि पक्ष त्यांना भेटलाय. आता ही संधी सोडू नका. मी तुमची दिवस रात्र सेवा करीन, तुमच्या समोर विनम्र राहीन, पण ह्यांच्या समोर कधी गुडघे टेकणार नाही. एक फक्त संधी मी तुमच्यासाठी तुमच्याकडून मागायला आलोय, तुमचा भाऊ म्हणून राहीन. मी कधी नेता होणार नाही, मला नेता बनायची सवय नाही. मी राहणार तर तुमच्यासारखा, मी मरणार तर याच मातीमध्ये, माझं दुसरं आयुष्य मला माहित नाही. पण तुम्ही एक संधी मला द्या, एक संधी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला द्या, संगमेश्वरमध्ये दिवस रात्र सेवा करायची संधी द्या.
आज जे काय घडलं नाही 25 वर्षामध्ये, एका रात्रीत काय घडत नाही, पण नीलेश राणे तुमच्याशी प्रामाणिक राहील. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्व कार्यकर्ते तुमच्याशी प्रामाणिक राहतील. कोण दगाफटका करेल तर त्याचा बंदोबस्त नीलेश राणेच अगोदर करेल, पण तुमच्या उरावर कोणाला बसायला देणार नाही. तुम्ही फक्त एक संधी द्या. राणे साहेबांनी पक्ष काढलाय तो काय स्वतःसाठी काढलेला नाही. <clears throat> Rane साहेबांना सगळी पदं मिळालेली आहेत. अहो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राणे साहेब राहिलेले आहेत आणि त्या 8 महिन्यामध्ये जो महाराष्ट्र गाजवला आहे त्याच माणसाचं नाव सन्माननीय राणे साहेब आहेत, लक्षात ठेवा. आणि तो आपल्या कोकणातला आहे. एक राणे साहेबांना संधी जर तुम्ही दिली, त्या मंत्रालयाला कळेल की इकडे आता राणे आले आहेत, इकडे आता कोकणाशी वाकडं घ्यायचं नाही. जो विकास निधी आहे तो पडत राहणार, कारण का त्यांना माहिती आहे, नाहीतर राणे बसू देणार नाहीत. त्या सभागृहामध्ये, एका सभागृहामध्ये नितेश राणे आहे, साहेब राज्यसभेवर आहे, मी उद्या लोकसभेवर गेलं तर विचार करा, संगमेश्वर मध्ये झुकतं माप मिळणार म्हणजे मिळणारच. तुम्हाला कुठलीही गोष्ट मागावी लागणार नाही. नीलेश राणे तुमच्या समोर येऊन मांडून तुमच्या समोर ठेवेल. पण या वर्गणी चोरांना, या मीटर चोरांना आता परत संधी देऊ नका. हे डांबर खाऊन खाऊन गब्बर झाले, रस्त्यावरती डांबर पडलं नाही, सगळं डांबर यांच्या पोटात गेलं, पैसे जास्त झाले, म्हणून सामान्य जनतेचे प्रश्न यांच्याकडून सुटणार नाही. त्यांना आपलं काही घेणं देणं राहिलेलं नाही की बेरोजगाराला काय मिळालं माहित नाही. या खासदाराला विचारा, जेव्हा 18 तारखेला येईल तेव्हा अशी 5 मुलं दाखव ज्यांना तू नोकरी दिलीस, असे 5 महिलांचे बचत गट दाखव ज्यांना तू मदत केलीस, असे 5 विद्यार्थी दाखव ज्यांना तू मदत केलीस, असे 5 शेतकरी दाखव ज्यांना तू मदत केलीस. एकही वर्ग, तो वाळू असेल, चिरेखान असेल, मच्छीमार असेल, एकही वर्ग यांच्या सोबत नाही. आज सगळे चिडलेत, पण लोक परिस्थिती आणि वेळेसाठी थांबलेत की एकदा साहेब होऊन जाऊ दे, 23 एप्रिलला मतदान होणार आणि ते फ्रीजवरच होणार. हे आता लोक, हे मी म्हणत नाहीये, हे मी म्हणत नाही, शिवसैनिक म्हणतायत की साहेब उघड काय वेळाला काम करता येणार नाही, पण बघा गनिमी काव्यानी या खासदाराला हातात वडापाव देऊन मुंबईला पाठवतो का नाही यावेळेस तुम्ही बघाच. कारण का या खासदाराला चिंता कसली की चंद्रावर एक कुठलं तरी रॉकेट नाव घेतलं ते रॉकेट कधी जाणार? अरे तुला जायचं होतं काय? चंद्रावरती रॉकेट कधी जाणार ह्याच्यासाठी खासदार प्रश्न विचारतोय. पण माझ्या मार्लेश्वरसाठी, माझ्या संगमेश्वरसाठी, माझ्या बाजारपेठेसाठी, माझ्या महामार्गासाठी, माझ्या उद्योगधंद्यासाठी, बेरोजगारांसाठी एकही प्रश्न विचारला नाही. असा हा अवलादीचा खासदार आहे, एकही नाही. आणि म्हणून नीलेश राणेला, आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला एक तरी तुम्ही संधी दिली तर मला दिल्लीमध्ये काय होतं मला माहित नाही, पण तुमचा हा एक प्रतिनिधी, तुमच्या घरातला एक भाऊ दिवस रात्र हे फक्त तुमचेच प्रश्न मांडायला दिल्लीला जाईल. दुसरं आयुष्य मी माझं स्वतःचं घडवणार नाही. जे करीन ते माझ्या कोकणासाठी करीन, जे करीन ते माझ्या मातीसाठी करीन. कारण का ज्या मातीने माझ्या साहेबांना थेट मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं त्या मातीचा मी काहीतरी देणं लागतो, म्हणून मातीतच मरणार आणि मातीमध्ये मरेपर्यंत तुमची सेवा करणार, एवढंच फक्त या अनुषंगाने सांगतो. तुम्ही आज जसे मोठ्या जमावामध्ये इथे आलात आणि ज्या उत्साहामध्ये तुम्ही आलात, आज तुम्हालाही माहिती आहे, संगमेश्वरला माहिती आहे, चिपळूणला माहिती आहे, लांजाला माहिती आहे, राजापूरला माहिती आहे, अख्ख्या सिंधुदुर्गाला माहिती आहे की नीलेश राणे 23 मेला इथे खासदार म्हणून निवडून जाणार म्हणजे जाणारच. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, एक हक्काचा माणूस म्हणून दिल्लीला पाठवावा. ही वेडी वाकडी लोक हे फक्त स्वतःची पोटं भरण्यासाठी, करवंद खाण्यासाठी यांना मोकळं सोडा, यांना दुसरं काही काम नाही, यांना मोकळे सोडा. उद्यापासून सत्ता 23 मे पासून ही लोकांची सत्ता असेल, कोकणातल्या राहणाऱ्यांची सत्ता असेल, असं काम काहीतरी नीलेश राणे तुम्हाला करून दाखवेल, एवढंच सांगण्यासाठी आज इथे आलो. मोठ्या संख्येमध्ये आपण इथे जमलात. माझ्यानंतर राणे साहेबांचं भाषण होणार आहे, पण फ्रीज ही निशाणी लक्षात ठेवा, कारण का फ्रीजवर बटन दाबलं तर फ्रीजच्या बाजूला जे 3 बाटल्या दिसल्या त्या आमदार खासदारांना देणार, त्यांना मोकळं करणार आणि मी सभागृहामध्ये तुमचे प्रश्न मांडायला जाणार. एवढंच सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.